हातकणंगले लोकसभेवर भाजपचा डोळा, सत्यजित देशमुख यांची प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. हातकणंगले लोकसभेवर भाजपचा डोळा, सत्यजित देशमुख यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी केली. हातकणंगले लोकसभेचा खासदार आता भाजपचा असावा. हातकणंगले लोकसभेची जागा भाजपने घ्यावी. शिराळामधील भाजपच्या कार्यकर्त्या मेळाव्यात भाजपचे नेते सत्यजित देशमुख यांनी मागणी केली आहे. शिराळामधील भाजपचे नेते सत्यजित देशमुख यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ही मागणी केली आहे.
तरीही आपण या कार्यक्रमाला आला, आपण आम्हाला बळ देत आहे. माझी आपल्याला या कार्यक्रमाच्या औचित्यानं एवढीच विनंती राहील की या पुढच्या काळामध्ये सुद्धा ही संघटना, हितली असणारी सगळी जी व्यवस्था आहे. आणि दुसरी साहेब माझी विनंती आहे, आपल्या आज महायुतीचं सरकार आहे, सरकारमध्ये आपण आम्हाला शक्ती देताय, सहकार्य करताय, पण ह्याचबरोबर काही प्रकार असे होत आहेत की दिल्लीत मुजरा आहे, मुंबईत मुजरा आहे, पण खरे भाऊ गल्लीत गोंधळ आहे. आणि मला असं वाटतंय ह्या बाबतीत आपल्या सगळ्यांनी हात वरती करून सांगावं, आपलं महायुतीचं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या पातळीवरती इथं आमचं प्रामाणिक मत आहे मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. साहेब, जल जीवन मिशनच्या माध्यमातून उद्घाटन होतात, ती उद्घाटन आम्ही जाऊन परत करतो, इथले विद्यमान आमदार पण जातात, पण आमदार गेल्यानंतर आदरणीय निशिकांत दादा, आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही बोर्ड लावा आणि मोठे बोर्ड लावा, पण मागं मोदी साहेबांचा एक तरी फोटो लावा, कारण का त्या मोदी साहेबांच्या असणाऱ्या दिव्य दृष्टीतून ते पैसे मंजूर झालेले आहेत. जवळजवळ आज सहा लाख लोकांना घराची म्हणजे नळाची कनेक्शन्स मिळालेले आहेत. आणि याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे आमचं झालंय काय की आमच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या प्रामाणिक मुंगूस असतो का नाही, तो बिचारा त्या बाळाचं राखण करत असतो, पण चुकून तोंडाला त्याचे रक्त लागतं म्हणून आई येते आणि गाडगं डोक्यावर घालते. अशा पद्धतीची इथल्या प्रामाणिक सहकार्यांची अवस्था झालेली आहे. ही खदखद या निमित्तानं तुम्हाला बोलणं हे माझं कर्तव्य आहे. आज सुद्धा तुमच्या कृपेनं या विभागामध्ये अनेक विकासात्मक कामे आम्ही करतो, पण ती कामं करत असताना सुद्धा जी कामं त्यांना आपण देता त्या कामाच्या संदर्भात ते त्याच्या संदर्भात निश्चितपणे सगळं क्रेडिट घेतात, जरूर घ्यावं, पण जी कामं आपण मंजूर केलेली आहेत त्या कामाच्या संदर्भात तुम्ही जर श्रेय घ्यायला गेला तर ते मग मात्र निश्चितपणे चुकीचं होतंय. आणि म्हणून माझी सगळ्या तुमच्या सहकार्यांच्या माध्यमातून आमची जेवढी व्यथा आपल्यासमोर इथं व्यक्त करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.